बुलढाण्यातील shivsena शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी अलीकडेच वादग्रस्त असे विधान केले, ज्यामुळे महाराष्ट्रातील राजकारण चांगलेच तापले आहे. तर झालं असं की संजय गायकवाड हे माध्यमाशी बोलताना हिंदी भाषेबाबत स्पष्टीकरण देत होते. या दरम्यान त्यांनी sambhaji maharaj मूर्ख होते का 16 भाषा शिकायला असा अहितकारक प्रश्न उपस्थित केला. तसेच सहभाग म्हणून त्यांनी shivaji maharaj, tararani आणि jijau mata हे देखील हिंदी बोलले, मग त्यांना मूर्ख म्हणायचे का, असेही वादग्रस्त विधान केले आहेत. त्यामुळे गायकवाडांची जीभ घसरली असून राज्यातून त्यांच्यावर संताप व्यक्त केला जातोय. कारण हे विधान इतिहासाच्या अपमानासारखे आहेच, सोबतच marathi संस्कृतीला नितांत अपमान आहे. चला तर मग नेमकं गायकवाड म्हणाले तरी काय ते आपण पाहूया.
निवडणुकीच्या अनुषंगाने चालू नाही तर मला सांगा की marathi भाषा या विषयावर त्यांनी केलं. मला सांगा, आज तुम्ही आम्ही परराज्यात जातो, तुम्ही marathi बोलणार आहात का? मग तुमच्या mumbai, ठाण्या, pune सगळ्या ठिकाणी KG 1 KG 2च्या इंग्लिशच्या सूट शिकतात, जिथे MPSC शिक्षण होतं तिथं तुम्ही हिंदी तुम्हाला कंपल्सरी, मग तुमच्या पोरांना तुम्ही हिंदी नाकारता का तिथे शिकायला? सांगा, कोणता मुंबईकर नाकारतो, कोणता ठाण्यावाला नाकारतो? आणि आज हिंदीच काय, तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी 16 भाषा शिकले, मग ते मूर्ख होते? छत्रपती shivaji maharaj बहुभाषिक होते, tararani, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या हिंदी भाषासह, मग ते लोक काय मूर्ख होते का? आणि त्याच्यामुळे या विषयावर वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे चुकीचं आहे. मी तर डायरेक्ट बोललो, अनेक ठिकाणी बोललो की जर पाकिस्तानचा आतंकवाद रोखायचा असेल तर उर्दू पण आपल्याला अवगत असली पाहिजे, त्याच्याशिवाय पाकिस्तानचे आतंकवादी मनसुबे आपण पण उधळू शकत नाही.